धनसंपदा महिला urban cooperative credit society limited Nanded Hingoli चा भव्य शुभारंभ वसमत इथं बस स्टँड शेजारी साईनगर इथं मोठ्या थाटामाटामध्ये पार पडला आहे.
कार्यक्रमाचे उद्घाटक नारायणगिरी महाराज, विशेष अतिथी ज्ञानदेव चव्हाण, मुंजाजी चव्हाण, प्रमुख उपस्थिती संस्थापक रमेश राठोड, अध्यक्ष निरूपा राठोड, उपाध्यक्षा ज्योती राठोड, सचिव नीता माळी, तसेच विनीत छाया घुसे, संचालक अर्चना लखमोड, प्रिया राठोड आदी सर्व कार्यकारी मंडळ यांची उपस्थिती होती. तर स्वागतोत्सुक राजेश मुत्तेपवार, योगेश औंढेकर, शाखा व्यवस्थापक वसमत, तसेच सर्व शाखा व्यवस्थापक, नागरिक, महिला यांची देखील मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
साईनगर भागात महादेव मंदिरासमोर धनसंपदा धनसंपदा महिला अर्बन बँक ही आज रोजी उद्घाटन होऊन स्थापन झालेली आहे. सदर बँकेस महिलांनी व नागरिकांनी, व्यापाऱ्यांनी सर्वांनी प्रतिसाद देऊन याचा चांगल्या प्रकारे लाभ घ्यावा ही अध्यक्ष महोदय राठोड, संस्था अध्यक्ष महोदय राठोड साहेब यांच्याकडून अशी विनंती करतो की सर्वांचा विश्वास संपादन करून कामाची भरभराटी करावी.
अ, तर अ, आमची धनसंपदा महिला अर्बन अ, लिमिटेड नांदेड याचं अ, नवीन शाखा वसमत या ठिकाणी आम्ही अ, चालू करतो आहे. याच्या अगोदर आम्ही सामाजिक वनश्री ग्रामीण विकास संस्थेअंतर्गत काम करत होतो. त्यानंतर लोकांच्या अडीअडचणी आम्हाला कळाली. महिला सक्षमीकरण अ, च्या माध्यमातून आर्थिक सक्षमीकरण कसे करावं या माध्यमातून आम्हाला वाटचाल कळाल्यानंतर दोन हजार चौदा नंतर आम्ही या कार्यक्षेत्रात पडलो आणि त्यानंतर छोटे छोटे व्यापारी, अ, छोटे महिला बचत गट वगैरे ह्या लोकांची अनंत अडचण असतात. त्याच्यामध्ये छोट्या स्वरूपातनं यांची अडचण कशी सोडवणूक करता येईल किंवा त्यांना आर्थिक सक्षमता कशी क देता येईल या माध्यमातून आम्ही अ, जनजागृती कार्यक्रम माध्यमातनं अ, बँकिंगचं छोट्या स्तरावरती आम्ही अ, उपक्रम राबवतो. आज अ, वसमत या शाखे कार्यक्षेत्रांमध्ये आजूबाजूच्या तालुका आणि शहरांसाठी जे अ, आर्थिक अडचणीमध्ये अ, बऱ्याचशा आर्थिक व्यवहारामध्ये बरीचशी अ, अज्ञातता आहे, त्या त्याला घेऊन आम्ही पुढं अ, एक यशस्वी वाटचाल करू पाहत आहोत. अ, या निमित्तानं वसमतवासियांना आम्हाला सहकार्य करावं हीच अपेक्षा या ठिकाणी.
कितवी शाखा आहे सर ही आपलं?
अ, ही आमची अ, दहावी शाखा आहे. अ, या अगोदर आमचे नांदेडमध्ये अ, अ, हदगाव, हिमायतनगर, भोकर, अ, उमरी, मुदखेड आणि नांदेडला हेड ऑफिस आहे आणि क- हिंगोलीमध्ये बाळापूर आणि अ, वसमत या ठिकाणी असे मिळून एकूण दहावी शाखाचं आज आमचं अ, उद्घाटन या ठिकाणी.
महिलांसाठी आम्ही अ, त्यांच्या हस्तकलेतून काही त्यांना व्यवसाय करण्यासाठी वगैरे काही गरज असेल तर अ, तशा महिलांनी आमच्याकडे जर अ, ग- कर्जाची मागणी केली तर त्यांना भागबंड भांडवल पुरवण्यासाठी आमची अ, महिला बँक ही तयार आहे. तेवढंच नाही तर त्यांना प्रशिक्षणाची वगैरे गरज पडली तर आम्ही मोफत प्रशिक्षणसुद्धा अ, त्यांच्यासाठी उपलब्ध करून देतो आणि अ, त्या पद्धतीने आम्ही महिलांना अ, आर्थिक बाजू ही मजबूत करायचं शिकवतो.
बचत गटाच्या माध्यमातून काय आहे का?
बचत गटाच्या माध्यमातून आम्ही कर्ज अ, स्वरूप कर्ज त्यांना अ, देतो आणि वेगवेगळ्या जे बचतीची सवय लावतो आणि कर्जसुद्धा त्यांना देतो.
सर्वांना नमस्कार. अ, आज धनसंपदाचं ओपनिंग झालेलं आहे. तर आम्ही सर्वप्रथम कुठलंही का बँकेचं ओपनिंग करते वेळेस महिला बचत गटाची स्थापना करतो, त्यांना प्रशिक्षण देतो, कुठल्या व्यवसायासाठी पाहिजे हे त्यांची नीड का आहे ते पाहतो आणि ते प्रशिक्षण घेतल्यानंतर त्या व्यवसायासाठी त्यांना कर्जही देतो. महिला सक्षमीकरणाचा विषय आहे, पण महिला सक्षम होतील तेव्हा त्यांच्याकडे अर्थसहाय्य राहील. मुख्य उद्देश आहे की त्या जर सक्षम करायच्या असतील तर त्यांच्याकडे भाग भांडवल असणं गरजेचं आहे. आज महिलांमध्ये बरेच गुण, कलागुण आहेत. केकचे असो, आर्टिफिशियल ज्वेलरी असो, एम्ब्रॉयडरी असो, अशा फॅशन डिझायनर असो, अशा वेगवेगळ्या प्रकारचे आम्ही त्यांना प्रशिक्षण देत आहोत आणि वसमतला पण देऊ इच्छितो. तर तसं महिलांनी पुढाकार घ्यावा. बचत गटाच्या स्वरूपातून आम्ही ती निवड करतो. म्हणजे एका महिलेला एक ट्रेनर आणायला नाही जमत, तर इथून तीस गट झाले तर तीस गटातल्या तीस महिला काढतो. मग ह्यांना समजा आर्टिफिशियल ज्वेलरी दिलं तर दुसऱ्या तीसला फॅशन डिझायनिंगचं, तिसऱ्या तीसच्या ग्रुपला केक, चॉकलेट, बिस्किट बनवण्याचं, असे वेगवेगळे प्रकारचे आम्ही प्रशिक्षण देतो. आणि महिलांसाठी महिलांची बँक आहे. आम्ही सोशल वर्करमधून इथे आ- पुढं आलो, सामाजिक संस्थेमधून. तर याच्यात असं मोठं काही स्वप्न नाही आमचं. इथलची बँक अशी चालावी की इथल्या प्रत्येक गरजू महिलेला, भांडे घासणारीला, धुणं भांडे करणारीला, भाजीपाला विकणारीचं छोटंसं का असं अकाउंट असावं आणि त्यांची सेविंग व्हावी. कारण सेविंग झाली तरच पुढचं त्यांचं फ्युचर आहे. म्हणून दहा टक्के त्यांचा हिस्सा मागे पडावा आणि आम्ही त्यांना नव्वद टक्के कर्ज द्यावं.
प्रतिनिधी Nandu Pardeshi, N T V news Marathi, Vasmat, Hingoli.